तर पक्ष सोडून गेलेल्यांना जनता स्वीकारणार नाही असं काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी Ramesh Chennithala यांनी म्हटलंय. अशोक चव्हाण हे एकटे पक्ष सोडून गेले, त्यांना इतरांचा इतरांची साथ लाभणार नाही असं चेन्नीथला म्हणाले. चव्हाणांना पक्षाने अनेक पदं दिली, मुख्यमंत्रीपद दिलं तरी काँग्रेस सोडण्याचं कारण त्यांनी स्पष्ट करायला हवं असं चेन्नीथला म्हणाले.
अशोक चव्हाण के अलावा कांग्रेस पार्टी से कोई एक कार्यकर्ता भी नहीं जाएगा. कांग्रेस एकजुट होके राहुल गांधी और मल्लिकार्जुन खड़गे जी के नेतृत्व में महाराष्ट्र में काम करेंगे. जो लोग पार्टी छोड़ के जा रहे हैं वो अकेला जाएगा, उसके साथ लोग भी नहीं रहेगा, महाराष्ट्र का जनता भी नहीं रहेगा, कार्यकर्ता भी नहीं रहेगा.
आतापर्यंत जी भाषणं झाली ती विचाराची भाषणं करीत होते, तत्वज्ञानाची भाषणं करीत होते. आता काँग्रेसच्या तत्वज्ञानामध्ये कोणता असा दोष निर्माण झाला की त्यांनी काँग्रेस सोडावी? खरं म्हणजे यामध्ये त्यांच्यावर कोणता दबाव होता, कोणतं कंपल्शन त्यांना झालं होतं, काय कारण होतं की त्यांनी काँग्रेस सोडावं? याचा अर्थ एक तर ते कोणत्या तरी दबावाखाली गेले किंवा कोणत्या तरी स्वार्थासाठी म्हणून त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला आणि भारतीय जनता पक्षाकडे ते गेलेले आहेत दिसत आहे.
अशोकराव साहेबांच्या बरोबरीचे त्यावेळेस लाईनमध्ये खूप लोक होते, पण त्यांना विशिष्ट दर्जा आणि विशिष्ट महत्त्व काँग्रेसने दिलं आहे. आमच्या सगळ्या सिनियर नेत्यांना सगळ्यांना माहिती आहे. म्हणून एकदा नाही तर दोनदा त्यांना राज्याचा मुख्यमंत्री केला. पण आत्ता तिकडे गेलेत ते, माझा थोडा अनुभव आहे ना तिकडे पण, मी जाहीरपणे सांगितलं पाहिजे. आता त्यांना मागच्या लाईनमध्ये बसावं लागेल, फार वाईट परिस्थिती होणार. त्यांनी निर्णय बदलून घ्यावा अशी आमची त्यांना नम्र विनंती आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही, अजूनही काही बिघडलेलं नाही, त्यामुळे आमची नम्र विनंती आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.